सख्या रे भाग 19. नमस्कार मित्रांनो, सख्या रे या कथेला तुमचं भरभरून प्रेम मिळत आहे, पण ही कथा अशीच मी पुढे सादर करण्यासाठी तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा ही विनंती. त्यामुळे कथा पुढे नेण्यास प्रोत्साहन मिळते. वेदचा नाश्ता करून झाल्यावर तो बेडरूममध्ये येतो. त्याला आलेले पाहून जान्हवीच्या मनात अलगदच तरणी लाज येते. तिला लगेचच मगाशी त्यांनी तिला हातावर कसं झेललं होतं तो सीन आठवतो आणि जान्हवी पुन्हा लाजून चूर चूर होते. आता फक्त त्याच्या आसपास असण्याने जान्हवीचे हृदय धडधडत होतं. तिला त्याच्यासमोर यायला आता ऑकवर्ड वाटत होतं. म्हणून वेद बेडरूममध्ये आल्यावर जान्हवी लगेचच हॉलमध्ये निघून जाते. वेद आवरून ऑफिसमध्ये निघणार होता, पण जान्हवीचं वागणं त्याच्या लक्षात आलं होतं. तो स्वतःशीच, ही अशी काय? मी आलो तशी ही खाली गेली आणि मी मगाशी हॉलमध्ये नाश्ता करत होतो तेव्हा ही वरती आली. जसं काय उंदराच्या पिल्लासमोर बोका आहे आणि ते उंदराचे पिल्लू जीव वाचवण्यासाठी लपत आहे. मी खाणार आहे वाटतं जानला. इथे थांबली असती तर काय झालं असतं? अरे हा, मगाशी ती माझ्याकडे पाहताना थोडं ऑकवर्ड फील करत होती. म्हणजे माझ्यासमोर यायला हिला ऑकवर्ड वाटत आहे तर. वेद, गिव्ह अप, सोडून दे. तू पण ना, छोट्या छोट्या गोष्टींसाठी किती टाइम वेस्ट करत आहेस. रेडी हो लवकर, ऑफिसमध्ये मीटिंगसाठी नीता वेट करत असेल. तो त्याची कपडे घ्यायला कपाट उघडतो. कपाटातून शर्ट पॅन्ट काढत असतो तर त्याला काही शर्ट पॅन्टचे कलर उडालेले दिसले. ते पाहून मस्तकात आगीचा डोंब उसळू लागतो. हे नक्कीच जानचे काम असणार. काकांनी आतापर्यंत व्यवस्थित कामं केलेत. ते असं काम करणारच नाहीत याची मला खात्री आहे. वेद काकांना कॉल करून जान्हवीला बेडरूममध्ये पाठवा म्हणून सांगतो. असं नाही की वेदकडे तेवढेच कपडे होते, त्याच्याकडे खूप कपडे होते, पण संधी मिळाली आहे तिची चूक तिला दाखवण्याची, तर ती संधी सोडणार थोडीच होता तो. जान्हवीला या सर्वाची कल्पनाच नसते. मिस्टेक तर जान्हवीकडूनच झालेली असते, पण कधी आणि कशी झाली तिलाच माहीत नसते. मिस्टेक जान्हवीकडून कशी होते पहा. काकांनी वेदचे कपडे वॉशिंग मशीनमध्ये वॉश करण्यासाठी लावलेले असतात. तेव्हा जान्हवी मी करते काका हे करत मशीनमध्ये रिन लिक्विड टाकण्याऐवजी रिन आला टाकते. त्यामुळे कपड्यांचे कलर उडतात. जान्हवी सुकलेले कपडे काढून कपाटात ठेवते, पण तिच्या लक्षात येत नाही किंवा तिने नीट पाहिले नसेल, त्यामुळे तिला माहीतच नसतं कपड्यांचे कलर उडालेत ते. आपल्या जानूला काम शिकायचे होते म्हणून गेले मागील काही दिवस जान्हवीचे चाललेलं मी करते काम, मला शिकायचे आहे काम, मी खूप बोर होते, मला करू द्यात ना काम, असं चालू होतं तिचं. काका जान्हवीला वेदने बोलवलं आहे ते सांगतात. जान्हवी बोलते, कशाला बोलवलं आहे मला काका यांनी? काका बोलतात, नाही वेद काही बोलले नाहीत, तूच जाऊन बघ. जान्हवी मनातच, कशाला बोलवले असेल मला, काय झाले असेल, माझ्याकडून काही चुकले तर नाही ना? तिचं हृदय भीतीने धावत होतं, पण वाघाच्या गुहेत जावं तर लागणारच होतं. जान्हवी बेडरूममध्ये येते. वेद तिचीच वाट पाहत होता. त्याने जान्हवीच्या कपड्यांची बॅग समोर ठेवून हातात कैची घेऊन चेअरवर बसला होता तो. जान्हवीला दरवाजातून येताना पाहून, इतक्या हळूवार काय चालत येत आहेस? मला ऑफिसला जायला लेट होत आहे, ये पटकन इकडे. जान्हवी घाबरतच, क क काय झाले सर? वेद, ते कळेलच तुला, पण त्या अगोदर ही कैची हातात पकड. वेदने पुढे केलेली कैची जान्हवी हातात घेते. त्याच्याकडे तिला काही समजले नाही अशी पाहते. वेद बोलतो, ही बॅग उघड. जान्हवी मनातच, ही माझ्या कपड्यांची बॅग आहे, नक्की काय करायला सांगतायत हे? जान्हवीला एक आज्ञाधारी बायको बनायचं होतं ना, मग काय वेद सांगतोय तसं करत होती ती बॅग उघडते. त्यातला एक ड्रेस घे आणि तुझ्या हातातल्या कैचीने ड्रेस कट कर.
तशी जान्हवी लगेच त्याच्याकडे पाहत, काय? वेद बोलतो, हो ड्रेस कट कर. जान्हवी बोलते, मी नाही करणार. हे काय नवीन आता? ही कोणती शिक्षा देत आहात तुम्ही मला? मी नाही करणार. ती तिथून धावत रूम बाहेर जाऊ लागते. जाणाऱ्या जान्हवीला पाहून वेद मोठ्याने ओरडतो, ए मुली. असा मोठ्याने आवाज दिला तसं जान्हवी होती तिथेच थांबली. मनातच आई शपथ, आता काय? आणि लगेच मागे वळून पाहिलं. जान्हवी मनातच, का राग आला आहे यांना? खूपच रागात आहेत वाटतं. अरे कोणीतरी या आणि माझ्या अहोंना शांत करा. ए भगवान, शांत कर यांना आणि मला वाचव यांच्या रागापासून. काय होणार माझे आता? मनातच श्री गणेशा श्री गणेशा करत देवाचा धावा करू लागली. हे काय केलंस माझ्या कपड्यांचं? हे बघ, शर्ट पॅन्ट दाखवत कलर उडाले ते दाखवतो. जान्हवीला काही कळत नाही. ती थोडं चालत त्याच्याकडे येत, हे कसं झालं? वेद बोलतो, स्वतः करून वर मला विचारतेस हे कसं झालं ते? आता हे पण मीच सांगू का? ते पाहून जान्हवी, मला काम आहे, मी जाते खाली बोलते. ती पुन्हा जाऊ लागली. मला माहिती आहे तू सरळ ऐकणार नाहीस, वेद बोलतो आणि मागून जाऊन तिचा हात पकडतो. जान्हवी जाग्यावरच थांबून स्तब्ध होते. ती त्याला लाईक करायला लागल्यापासून त्याने तिचा हात असा पहिल्यांदाच पकडल्यामुळे 440चा झटका लागतो तिला. तिच्या शरीरातून एक शिरशिरी येते. ती घाबरतच वळून हळूवार त्याच्याकडे एकटक पाहते. तिला तसे पाहताना पाहून वेद लगेचच तिचा पकडलेला हात सोडतो. वेद बोलतो, ही कैची घे आणि त्यातले तुझे कपडे कट कर. जान्हवी विनंती करत, प्लीज नको ना, माझ्याकडून चुकून झाले, मी मुद्दाम नाही केले सर. वेद बोलतो, मला काही नाही ऐकायचे तुझे, तू तुझे कपडे कट कर. तो पुन्हा त्याच्या जानचा हात पकडून तिला कपड्यांच्या बॅगजवळ घेऊन जातो. Do fast, मला उशीर होत आहे ऑफिसला जायला. जान्हवी बोलते, मी वापरते ही सर्व कपडे, कट केले तर मी घालणार काय? घातलेस तेच कपडे घालायचे, कपडे चेंज करायचे नाहीस तू, ही शिक्षा आहे तुला. जान्हवी मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहते.
ती काही करत नाही ते पाहून आता वेद स्वतः तिच्या जवळ येत तिला बॅकच्या दिशेला फिरवत तो तिच्या मागून तिच्या हातावर त्याचा हात ठेवून ड्रेस कट करायला कैची ड्रेसच्या अगदी जवळ नेतो. जान्हवी तो असा जवळ आल्यामुळे स्तब्ध होते. शांततेत मागे फिरून त्याच्याकडे पाहत असते आणि तो त्याच्या तीक्ष्ण नजरेने सरळ समोर पाहत होता. जानचा फक्त हात आपल्या हातात आहे, तिचं लक्ष नाही कपडे कट करण्याकडे म्हणून तो तिला पाहतो तर ती त्यालाच पाहत असते. तिचा शांत शीतल चेहरा पाहून तोही तिच्याकडे पाहतच तिच्या नजरेत हरवतो. त्याच्या हातातून कैची आणि कपडे आपोआपच गळून पडतात. त्याच्याही नकळत तो तिच्या खांद्यांना पकडून स्वतःकडे वळवतो. एकमेकात भान हरपून हरवलेले असतात दोघेही. वेद त्याचा एक हात तिच्या नाजूक सुंदर चेहऱ्यावर नेऊन एकदम जवळून तिचा चेहरा पाहतो आणि त्याच्या हाताची बोटं तो तिच्या चेहऱ्यावरून हळूवार फिरवू लागतो. तसं जान्हवी डोळे बंद करून घेते. तिला तसं पाहून वेदचे ओठ रुंदावतात. तो तिच्या चेहऱ्याजवळ त्याचा चेहरा आणतो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. तसे दोघेही भानावर येत एकमेकांपासून बाजूला होतात. वेद फोनवर बोलू लागतो. जान्हवी स्वतःशीच, आई शप्पथ, हे काय झाले होते मला? फोनवर बोलून झाल्यानंतर वेद जान्हवीकडे पाहतो. ती तिथेच कोणत्यातरी विचारात हरवल्यासारखी उभी होती. तिला तसं पाहून वेद मुद्दामच तिची मजा करायची ठरवतो. वेद, ए हॅलो, तुला एकही काम व्यवस्थित करता येत नाही का? तुला सांगितलं होतं ना तुला सर्व कामं करावी लागतील म्हणून. हे काय, ही बेडवरची बेडशीट कोण व्यवस्थित करणार? या पिलो कशा पडलेत? जान्हवीला दाखवत असतो तो. त्या दाखवताना एक पिलो खाली पडते. ती न उचलता तो कपाटावरील डस्ट जान्हवीला दाखवत स्वच्छ कोण करणार बोलतो. ते ऐकून जान्हवीच्या चेहऱ्यावर 12 वाजतात. तरीही अहोचे ऐकायला हवे म्हणून ती हो हो मी मी करेन म्हणून गडबडीत त्याच्याकडे येत असते.
ती खाली पडलेली पिलो असते, त्यात जान्हवीचा पाय अडकून ती जमिनीवर पडते. ते पाहून वेदला हसू येतं. तो जोरजोरात हसू लागतो आणि जान्हवी तोंड रडकं करून त्याच्याकडे पाहत असते. पण आज पहिल्यांदाच ती वेदला हसताना पाहत होती. ती तिथेच मांडी घालून गालावर हात ठेवून डोळे मिचकावत त्याला पाहू लागते. जान्हवी मनातच, आयला how cute, काय भारी दिसतायत वेद. जान्हवीला गालावर हात ठेवत आरामात बसलेलं पाहून वेद हसता हसता थांबतो. तो आता त्याच्या तंद्रीतून बाहेर येत स्वतःशीच, आपला गेम आपल्यावरच उलटला आहे वाटतं, म्हणून वेद जरा मोठ्या आवाजात बोलतो, असं काय पाहत आहेस भूत पाहिल्यासारखं? तशी जान्हवी हळूच बोलते, भूत नाही, पण मी माझ्या अहोंना आज पहिल्यांदाच हसताना पाहत आहे. आणि पळतच तिथून रूमबाहेर जाते. जान्हवी हळू बोलली तरी वेद ऐकतो. पळत जाणाऱ्या जान्हवीला पाहून वेद गालात हसत केसातून हात फिरवत, किती गोड आहे जान. तोही ऑफिसला निघून जातो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.